महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी राज्य सरकारनं जो जनसुरक्षा कायदा 2024चा मंजूर केलेला आहे, त्याच्या विरोधात महाविकास आघाडी धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी निदर्शने आंदोलन करून राज्यपाल महोदयांना निवेदन दिलेलं आहे की हा काळा कायदा शासनानं त्वरित मागं घ्यावा, कारण की याच्यामुळे सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य आंदोलक, फुले शाहू आंबेडकरवादी जी काही संघटना आहेत त्यांच्यावर घाला घालणारा हा कायदा आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालणारा कायदा आहे आणि आज लेखक, पत्रकार आणि सामाजिक संघटना यांच्यावर घाला घालणारा हा कायदा, काळा कायदा त्वरित मागं घ्यावं यासाठी आणि हा कायदा त्वरित रद्द करण्यासाठी हे राज्यपाल महोदयांना आम्ही निवेदन महाविकास आघाडीतर्फे दिलेलं आहे. तर या महाविकास आघाडीचा हाच इशारा असेल की हा काळा कायदा जर मागं घेण्यात आला नाही, ह्याच्या पुढे उग्र आंदोलन आम्ही करण्यात येईल.
मैं ऑफिस में हूँ, लगाता हूँ आया मैं आ रहा हूँ.
सर्व सामाजिक संघटना, फुले शाहू आंबेडकरवादी ज्या काही संघटना आहेत, लेखक आहेत, पत्रकार आहेत, त्यांच्यावर गदा आणणारा हा कायदा असून कायद्यामध्ये अशी तरतूद केलेली आहे की जर कोणी आंदोलन केलं आणि जनक्षोभ केला की जन आंदोलन केलं, त्याला विना चौकशी अटक करण्याचे अधिकार या जनसुरक्षा कायद्याने सरकारला दिलेले आहेत.
काय विचार चालू आहे तुमचा? तुमच्याकडे बघायला लागलं, काय विचार करायला?
तर हा जनसुरक्षा कायदा हा सर्वसामान्यांसाठी मुचकडदाबी ठरणारा आहे. त्यामुळं हा कायदा रद्द व्हावा म्हणून महाविकास आघाडी आणि घटक पक्षातर्फे आम्ही हे निवेदन आपल्याला देत आहोत. कृपया याच्यावर
कृपया आमचं हे निवेदन तुम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत.
राज्य.